चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
मिलिटरीवर आम्ही दोघांनीच पहिली सुरुवात केली होती बोलायला, बरोबर आहे. ते मिलिंद खैरनार वारला होता त्या दिवशी मी बोललो होतो पहिल्यांदा आणि माझा पहिलाच व्हिडिओ यूट्यूबला तो पडला, शरद दादा आहे का नाही, आणि तोच यूट्यूबला व्हिडिओ व्हायरल झाला. मला माझा विरोध होता त्या यूट्यूबला टाकण्यावर, पण ते टाकला त्यांनी आणि तोच व्हायरल झाला. त्याचा अर्थ असा आहे, आम्ही बोललो हे महत्त्वाचं नाही, कुणाबद्दल बोललो हे महत्त्वाचं होतं. कुणाबद्दल बोललो हे महत्त्वाचं होतं म्हणून ते समाजाला आवडलं. कारण या जगाच्या पाठीवर दोन माणसाला विसरायचं नाही. पहिली आठवण ठेवा, दोन टायमाचं अन्न खायला मिळतं तो शेतकरी, आणि दुसरी आठवण ठेवा, ज्याच्यामुळं घरात आपण सुखानं रात्रभर झोपलेले आहोत तो भारताचा सैनिक. आणि आज महाराजांना एक आदर्श या ठिकाणी घालून दिलेला आहे की ज्या वीरपत्न्या आहेत त्या वीरपत्न्यांचा सन्मान या ठिकाणी महाराजांच्या हातानं होणार आहे. मी फार सुंदर सांगेन तुम्हाला, ऐका. आपण जर एखाद्या भारताच्या नकाशाकडे पाहिलं ना, पटकन लोक त्या भारताच्या नकाशात आपला महाराष्ट्र कुठे शोधण्याचा प्रयत्न करतील. आपला महाराष्ट्र मिळाल्यानंतर आपला जिल्हा, आपला तालुका, आपलं गाव त्या महाराष्ट्राच्या नकाशावर शोधल्याशिवाय नकाशा खाली ठेवणार नाही. पण मिलिटरीवाल्याची बायको जर भारताचा नकाशा हातात आला ना, तर महाराष्ट्र नाही पाहत, जिल्हा नाही पाहत, तालुका नाही पाहत, गाव नाही पाहत, मग माझा नवरा कोणच्या बॉर्डरवर उभा आहे ती बॉर्डर शोधत असते. माझा मिलिटरीवाल्याची बायको काय करते? कर्नल संतोष महाडिक शहीद झाल्याच्या नंतर संतोष महाडिकांची पत्नी स्वाती महाडिकांनी शपथ घेतली, माझ्या पतीचं प्रेम माझ्यापेक्षाही माझ्या देशावर आणि वर्दीवर जास्त होतं, म्हणून माझ्या पतीची अपूर्ण राहिलेली इच्छा मी मिलिटरीमध्ये जाऊन पूर्ण करणार. म्हणून स्वाती महाडिकांनी मिलिटरी जॉईन केली. आज ही आपल्या देशाची पत्नी करते. मी सांगेल, जेवढा सैनिकाचा त्याग आहे ना, त्याच्याबरोबर त्याच्या पत्नीचा सुद्धा तेवढाच त्याग आहे महाराज. अरे कुणाला वाटत नाही माझ्या नवऱ्यानं रोज घरी असावं, कुणाला वाटत नाही सणाला माझ्या नवऱ्याने असावं, कुणाला वाटत नाही माझ्या नवऱ्याने मला फिरायला न्यावं, कुणाला वाटत नाही माझ्या नवऱ्याने मला खरेदीला न्यावं. पण या सगळ्या अपेक्षेवर रांगोळी केली, राख रांगोळी या सगळ्या अपेक्षेंची, आणि महाराज मिलिटरीवाल्याबरोबर लग्न केलं. त्या मायांचे उपकार आहे त्या देशावर, ज्यांनी आपल्या काळजाचा तुकडा या देशाच्या सेवेसाठी समर्पित केला, त्या मायबापाला सुद्धा द्यावेत तेवढे धन्यवाद थोडे आहेत. आज महाराज ज्या किरण गोसावीबद्दल बोलायचे, केशव गोसावी, त्यांच्या पत्नी यशोदाताई आहे ना, यशोदाताई महाराजांनी बहीणच मानलेलं आहे त्यांना. आणि महाराज आपण गेल्या वर्षीही महाराजांनी काय केलं त्यांच्यासाठी हे आपण पाहिलेलंच आहे. महाराजांनी गेल्या वर्षी 25,000 रुपये ताईंना दिले आणि ताईंचा सन्मान या ठिकाणी केला. नुसतं बोलतच नाही तो, तर त्यांच्याबद्दल आदरही आहे. आणि बोलतोच त्या गोष्टीबद्दल माणूस की जी गोष्टीबद्दल आदर असतो.
ज्याच्याबद्दल आदरच नाही त्याच्याबद्दल माणूस बोलत नाही. काही माणसं म्हणतात मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही बाबा, मला दुसरं काहीतरी सांगा. लक्षात येते का? मग ज्या गोष्टीची आत्मीयता आहे त्याच गोष्टीबद्दल माणूस वक्तव्य करत राहतो. म्हणून या ठिकाणी या वीरपत्न्यांचा सन्मान या ठिकाणी होणार आहे. मी एका मिलिटरीवाल्याच्या पत्नीची मुलाखत ऐकली. हा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये मला वाटतं काहीतरी योगेश नावाचं काहीतरी शहीद झालेला जवान आहे. त्याच्या पत्नीनं फार सुंदर सांगितलं बघा, ती पती गेल्यावर पण कुंकू लावते माया हो, ऐका बरं, पती गेल्यावर पण कुंकू लावते. हा, तिला एका मेजरनी विचारलं की तुम्ही कुंकू का लावता, तुमचे पती तर वारलेले आहेत, मग कुंकू का लावता? तिनं सांगितलं माणूस मेल्यानंतर कुंकू लावू नये, अमर झाल्यानंतर लावायला हरकत काय? माझे पती मेले नाही तर माझे पती अमर झालेले आहेत. म्हणून सांगेन मी तुम्हाला, लक्षात ठेवा, आज आपण या दोन माणसाची आठवण काढणं फार गरजेचं आहे. म्हणून पुन्हा एकदा या वीर पत्न्यांचा सन्मान या ठिकाणी होणार आहे. महाराज, आपल्याला एवढी गरमी आहे तर आपल्याला फॅनची कूलरची व्यवस्था आहे. राजस्थानची परिस्थिती डोळ्यासमोर ठेवा आणि तिथं उन्हात उभं राहून सैनिक आपली जी ड्युटी बजावतो ना त्याची आठवण करा. थोडंसं थंडी वाजली की आपण हीटर लावतो ना, अंगावर घेतो, पण 0 अंश सेल्सिअसमध्ये उभं राहणाऱ्या, हिमालयात उभं राहून ड्युटी करणाऱ्या सैनिकांचा विचार करा. म्हणतात ना, कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो, कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो, दिल दिया है जा भी देंगे ऐ वतन तेरे लिए, हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जा भी देंगे ऐ वतन तेरे लिए. तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है, ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जा भी देंगे ऐ वतन तेरे लिए. आ आ आ आ मी गेलो, पण या देशाची जबाबदारी तुमच्या. या जगातल्या सगळ्या नोकऱ्या, सगळे व्यवसाय जगण्यासाठी आहे. पुन्हा एकदा ऐका, या जगातल्या सगळ्या नोकऱ्या, सगळे व्यवसाय जगण्यासाठी आहे, पण एक नोकरी मरण्यासाठी आहे, ती मिलिटरीवाल्यांची आहे. मरण्यासाठी एकच नोकरी आहे महाराज, ती मिलिटरीवाल्याची आहे. आणि त्यांना जर विचारलं ना तुमची इच्छा काय सैनिकाला, तर एकच सांगतील काय, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, बहे खून मेरा चमन के लिए, बहे खून मेरा चमन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, तिरंगा उड़ाना कफन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए. भारत माता की, भारत माता की. बस या चेतनेने आपण जागा होण्याची गरज आहे, लक्षात ठेवा. म्हणून आज त्यांच्या अपेक्षा एकच आहे, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. आणि ती आठवण या ठिकाणी महाराजांना ठेवलेली आहे. आज त्या वीरपत्न्यांचा सन्मान आपल्या सर्वांच्या साक्षीनं होणार आहे. वडिलाच्या निमित्तानं, वडिलाची आठवण म्हणून महाराजांना अतिशय स्तुत्य उपक्रम, महाराष्ट्रानं काहीतरी बोध घ्यावा एवढा सुंदर उपक्रम या ठिकाणी आहे. महाराज जोरदार टाळ्या महाराजांसाठी वाजवा. पुन्हा एकदा सगळ्या आलेल्या वीरपत्न्यांना माझ्याकडूनही मी त्यांच्या चरणावर नतमस्तक होतो बरं का. कारण जननी जने तो भक्त जने, या दाता या शूर, नहीं तो जननी वांज भली काय को खोवे नूर. शतेषु जायते शूर, सहस्रेषु च पंडित वक्ता, दशसहस्रेषु दाता भवती वा नवहा. आईनं जन्म द्यावा तर पहिली आठवण केली वीर असला पाहिजे, नसला वीर तर दाता असला पाहिजे, पंडित असला पाहिजे, वक्ता असला पाहिजे. म्हणून महाराज म्हणले आम्ही वीर झुंजार करू जमदाढे वार. आपल्याला सगळ्यांना माहिती या ठिकाणी, म्हणून या वीर पत्न्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. महाराजांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांनी वाजवा. महाराज हे दातृत्व जवळ असणं पण फार सामान्य गोष्ट नाही आहे. आपल्याला असे हाताची सवय आहे, ही अशी हाताची सवय फार महत्त्वाची आहे. कमवा, जब कमाते हो तब नर बनो, लेकिन लुटाते वक्त नारायण बनो. दोन हाताने कमवा पण चार हाताने द्या. आम्ही पण देतो महाराज. मी एकट्यानं माऊलीचं मंदिर बांधलं 51 फुटाचं, कुणाचा रुपयाही घेतला नाही. आता आमच्या मित्राबद्दल ओरड आहे पुरुषोत्तम महाराजाबद्दल, पैसे खूप घेतात.
अरे पण घर बी नाही राहिला अजून. 2 कोटीचं चोखोबरायाचं मंदिराचं काम सुरू आहे महाराज, 2 कोटी. आणि तुम्हाला तेव्हाही यायचं आहे, 6 मे ते 13 मे कार्यक्रम आहे, शास्त्रीजी पण येणार आहेत. तेव्हा सुंदर अरे रात्रंदिवस पळून मग महाराज लोक पैसे घेतात, ह्या चर्चा नाही झाल्या पाहिजे हो. घेतलेल्या पैशाचं काय करतात कधी ह्या बी चर्चा झाल्या पाहिजे. हा पाचपोर बाबा रोज कीर्तन करतात, पण मिळालेला सगळा पैसा गोशाळेला, मंदिर जीर्णोद्धाराला खर्च करतात महाराज, खर्च करतात. लक्षात ठेवा बरं का. मग ह्या गोष्टी आज समाजासमोर मांडणं गरजेच्या असतात. आणि काय नाही महाराज, आपण दिलं पाहिजे. लोक म्हणतात आता महाराज लोक पैसे घ्यायला लागले. आज काहीच दान धर्म नाही. पहिले लोक जमिनी दान करत होते, म्हणून गडांना हजार हजार एकर जमिनी आहेत. आज आपण तेवढं दान नाही करत. आज आपण तेवढं दान थोडीच करणार आहे महाराज. मग ह्या दानाच्या प्रथा, कारण यज्ञ नारायण भगवंताचा विवाहच दक्षिणा नामक कन्येशी झालेला आहे. भागवतकार आहे तिथं बरीच मंडळी, म्हणून यज्ञ दक्षिणेशिवाय पूर्ण होत नाही, म्हणून दिलं पाहिजे, आहे का नाही. म्हणून पुन्हा एकदा पण दिलं बी पाहिजे, आपण घेतलं बी पाहिजे, पण त्याचा सदुपयोग कसा झाला पाहिजे हे साखरे महाराजाकडे पाहून ठरवा, लक्षात ठेवा. म्हणून पुन्हा एकदा महाराजांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो. तुम्ही एवढा वेळ शांत चित्ताने श्रवण केलं त्याबद्दल तुम्हाला सुद्धा धन्यवाद देतो. महाराजावर प्रेम करणारी पुणे जिल्हा, नाशिक जिल्हा, सोलापूर, महाराष्ट्रभरातून या ठिकाणी मंडळी उपस्थित आहे बरं का. प्रेम याच्यातून कळतं महाराज. काही माणसं म्हणतात तुम्ही देत नाही लोकाला, समर्पण नाही. आमच्या जीवनात अशी काही गावं आहेत अजून की तिथं आम्ही डिझेल बी घेत नाही, अजूनही गावं येतात. तुम्ही समर्पण करा ना. आता ही जी मंडळी या ठिकाणी महाराजांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिली, त्या कोणी बी महाराजाला फोन करा आणि म्हणावं कीर्तनाची तारीख पाहिजे. महाराजा जर तुम्हाला पैशाबद्दल बोलले ना तर मी कीर्तन करायचं बंद करेल महाराज. आम्हालाही आहे ना, अरे तुम्ही आमच्यासाठी आहेत, आम्ही तुमच्यासाठी आहेत ना, बरोबर आहे का? पण समर्पण करा ना, समर्पण केलं पाहिजे ना महाराज. अगोदर तपेविन दैवत आणि दिदल्याविन तपाशिवाय दैवत नाही आणि दिल्याशिवाय मिळत नाही. मग ते प्रेम असो नाही तर काही असो, द्यायला शिका. करंदीकरांची कविता आहे, देणारानं देत जावे, घेणारानं घेत जावे, एक दिवस घेता घेता देणाराचे हात घ्यावे. दान धर्मान राजधर्मान मोक्ष धर्मान विभागज स्त्री धर्मान भगवत धर्मान समासव्यास योगदहा. दान करणं हा माणसाचा धर्म आहे. संपत्तीतला 10% भाग चांगल्या कामात खर्च झाला पाहिजे. म्हणून पुन्हा एकदा महाराजांनी तो संकल्प या ठिकाणी घेतला, म्हणून महाराजांना मी माझ्या चरणी नतमस्तक महाराजांच्या चरणी होतो. आणि महाराष्ट्रभर असंच महाराजांच्या हातून हे समाजकार्य घडावं आणि देवाकडे त्यांच्यासाठी एकच मागेल, पांडुरंगाने त्यांना फक्त निरोगी आयुष्य द्यावं आणि तुम्हाला कीर्तन देता यावं, एवढंच अपेक्षा करतो. बाकी महाराज लोकांना काही मागायची गरज नाही. महाराज लोकांसाठी हेच मागा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. एक वक्ता तयार व्हायला 10 ते 15 वर्षाचा कालावधी लागतो.
तुम्हाला वाटत असेल सानप महाराज लहान वयात, नाही, मी वयाच्या 11व्या वर्षी कीर्तनाला सुरुवात केलेली आहे, तेव्हा मी आज समाजाला माहिती झालो. असं कोणीच सहजासहजी मोठं होत नाही महाराज. कैलास महाराज आजच नाही उदयाला आले हो, आजच नाही उदयाला आले. कितीतरी वर्षापूर्वी विसापूरच्या जवळ माझं कीर्तन गायलं होतं ना कैलासने, आणि तेव्हाच मी म्हटलं होतं काय गोड आवाज आहे हो याचा. फक्त ती वेळ यावी लागते हा, बरोबर आहे, ती वेळ यावी लागते आणि ती वेळ देवाच्या हातात असते हा. म्हणून म्हणतात कथा एक तो घड़ी से होती है, नहीं तो हृदय के कड़ी से होती है. कथा घड़ी न हृदयाच्या कड़ी न, इसलिए महंगी से महंगी भगवान घड़ी सबको दे, लेकिन मुश्किल घड़ी किसी को भी ना दे. घड़ी ठीक करने वाले बहुत है, लेकिन समय सिर्फ परमात्मा ही ठीक कर सकता है. घडी दुरुस्त करणारे खूप आहेत, पण वेळ दुरुस्त करणारा फक्त जगाचा मालक आहे. आणि त्यानं जर ठरवलं ना एखाद्याला मोठं करायचं, सहज सहज काही नाही महाराज, लक्षात ठेवा बरं का. म्हणून पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. महाराजाला उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य मिळावं आणि महाराजांनी असंच कीर्तनाच्या माध्यमातून समाजाला आनंद द्यावा, एवढीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी वाणीला विराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली. ऐका, या ठिकाणी.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.